नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुळशीची वाळलेली काडी आपल्याला घरात एका ठिकाणी ठेवायची आहे. आपल्या घरावर कितीही मोठे संकट असेल तर ते दूर होऊन लक्ष्मीच्या कृपेने मुलांची, पतीची आणि घराची भरभराट होते. त्यासाठी आपल्याला तुळशीची वाळलेली काडी कुठे ठेवायची ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता. नवीन असाल चॅनलवरती तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी महाराजांची सदैव कृपा तुमच्यावरती राहील. उठून या प्रांतकाळी तुळस वंदावी माऊली, तुळस संताची सावली मुकुटे वाहिली विष्णू. तुळस असे ज्याच्या दारी, लक्ष्मी वसे त्याच्या घरी, येऊनी श्रीहरी क्रीडा करी स्वानंदी. म्हणून ही तुलसी वृंदावन ज्याचे घरी त्याचे प्रसन्न श्रीहरी. तर याचा अर्थ असा होतो की ज्या घरामध्ये, ज्या घराच्या अंगणामध्ये तुळस नाही तर ते घर अघोर मानले जाते. त्या घरामध्ये त्या ठिकाणी यमदूतांचे वास्तव असते. ते ईश्वराचे आज्ञा म्हणून आणि ज्यांच्या घरामध्ये अंगणामध्ये तुळशी वृंदावन आहे तर त्यांच्यावर माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णूंची नेहमी कृपा असते. ज्या घरामध्ये सकाळी तुळशीची पूजा होते, तुळशीला प्रदक्षिणा घातल्या जातात, तर त्या घरामध्ये कधीही धनाची कमी पडत नाही. त्या कुटुंबावर, घरावर नेहमी लक्ष्मी मातेचा कृपा आशीर्वाद असतो आणि त्या घराची नेहमी भरभराट झालेली दिसते. तुळशी माता ही लक्ष्मी मातेची स्वरूप असल्यामुळे असे म्हणतात की ज्याच्या घरी असे तुळस त्याच्या घरी लक्ष्मी पाणी भरी, आणि म्हणूनच आपल्या सर्वांच्या अंगणामध्ये तुळस ही असायलाच हवी. तर या व्हिडिओमध्ये आपण तुळशीच्या एका काडीचे महत्त्व जाणून घेणार आहोत. म्हणजेच आपल्या अंगणातील सुकलेली तुळस फेकून न देता तर त्या सुकलेल्या वाळलेल्या काडीचा आपण कशा प्रकारे उपाय करू शकतो, जेणेकरून या तुळशी मातेचा आपल्यावर, आपल्या कुटुंबावर सदैव नेहमी आशीर्वाद राहील आणि तिच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. बरोबर आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमी पडणार नाही, आपल्या घराची भरभराट होईल. म्हणूनच आपल्या अंगणामध्ये तुळस जर सुकली असेल तर ती फेकून न देता त्याचा हा प्रभावी उपाय करणार, जेणेकरून माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यावर प्राप्त होईल. आता बघूया की तुळशीचा उपाय कसा करायचा आहे, तुळशीची वाळलेली काडी कुठे ठेवायची तर हे जाणून घेऊ आपण. आपण आपल्या अंगणातील तुळशीला रोज जल अर्पण करतो, रोज तिची पूजा करतो, तुळशीजवळ दिवा प्रज्वलित करतो सकाळ सायंकाळी. परंतु आपण कितीही तिची काळजी घेतली तर कधी ना कधी आपल्या अंगणातली तुळस ही सुकून जाते किंवा कोरडी पडते. अशा वेळी आपण काय करायचं? आपल्या अंगणामध्ये वाळलेली सुकलेली तुळस ठेवू नये असं म्हटलं जातं आणि म्हणूनच आपल्याला लगेचच ती तुळस तिथून काढायची आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला तुळशीचे नवीन रोप आणून लावायचे. जर तुळस खालच्या बाजूने हिरवी असेल आणि जर वरच्या वर तुळशीच्या काड्या सुकल्या असतील, कोरड्या पडल्या असतील तर त्या आपल्याला सर्व काड्या एका बाजूला काढून घ्यायच्या आहेत. आपण कितीही झालं तरी आपण वाळलेली तुळस काढून टाकायची नाही किंवा नदीमध्ये विसर्जन करायचं नाही, कारण तुळस ही लक्ष्मी मातेची स्वरूप आहे. आता या तुळशीच्या वाळलेल्या काड्या त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला या काड्यांची एकदम बारीक अशी पावडर करून घ्यायची आहे. तर तुम्हाला कशा प्रकारे शक्य होईल त्याप्रमाणे मग तुम्ही मिक्सरमधून देखील बारीक पावडर करून घेऊ शकता आणि त्यानंतर ती पावडर आपल्याला चाळून घ्यायची. नंतर ही बारीक चाळून घेतलेली तुळशीची पावडर एका डब्यामध्ये भरून ठेवायची. दररोज सकाळी देवपूजा करत असताना भगवान श्री हरी विष्णूंना, त्याचबरोबर आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये भगवान बाळकृष्णाची मूर्ती असते, तर बाळकृष्णाच्या मूर्तीला तुळशीच्या काड्यांची पावडर जी आपण बनवलेली आहे तर ती या भगवान श्री हरिविष्णूंच्या फोटोला किंवा मूर्तीला आणि बाळकृष्णांना आपल्याला दररोज देवपूजा करताना ती पावडर लावायची आहे. भगवान श्री हरिविष्णूंना तुळस अत्यंत प्रिय आहे. तुळशी माता भगवान श्री हरिविष्णूंची पत्नी असल्यामुळे आपल्याला दररोज सकाळी देवपूजा करत असताना भगवान श्री हरिविष्णूंना आणि बाळकृष्ण यांना या तुळशीच्या पावडरचा टिळा लावायचा आहे, जेणेकरून आपल्या कुटुंबावर, आपल्यावर माता लक्ष्मीसह भगवान श्री हरिविष्णूंचा देखील आशीर्वाद राहील आणि त्यांच्या आशीर्वादाने आपल्या घराची भरभराट होईल आणि आपले भगवंत आपल्या पूजेचा स्वीकार करतील. म्हणूनच आपल्याला अशा प्रकारे लक्ष्मीचा तुळशीचा टिळा त्यांना लावायचा आहे. त्याचबरोबर आपल्या कुटुंबातील सर्व व्यक्तींना सकाळी आणि संध्याकाळी पूजा झाल्यानंतर या तुळशीच्या पावडरचा टिळा देखील लावू शकता. यामुळे आपले मन शांत राहतं किंवा आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो आणि आपला आत्मविश्वास वाढीस लागतो. आपलं मन एकाग्र होतं, आपल्या प्रत्येक कामामध्ये मन लागण्यास सुरुवात होते. आणि तुमच्याकडे जी तुळस आहे तर ती जर खूप मोठी असेल, तिची पावडर जर जास्त झाली असेल आणि ती तुमच्या कुटुंबामध्ये काही व्यक्तींना काही शारीरिक जर समस्या असतील, अडचणी असतील तर त्यांनी दररोज सकाळी या तुळशीच्या पावडरमध्ये मध मिक्स करायचा आहे. मध मिक्स करून ते ग्रहण करायचं आहे. याचा नक्कीच तुम्हाला फायदा होतो. यामुळे आपल्याला शारीरिक आणि मानसिक कोणतीही समस्या असेल का आणि काही अडचण असेल तर शरीराच्या कोणत्याही भागामध्ये काही त्रास असेल तर ते सर्व काही या तुळशीच्या पावडर ग्रहण केल्यामुळे निघून जातात. त्याचबरोबर आपल्यामध्ये काही निगेटिव्ह किंवा नकारात्मक ऊर्जा असेल तर दुसऱ्या दिवशी आपली सकाळी देवपूजा झाल्यानंतर किंवा संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला आपण ही तुळशीची पावडर पाण्यात मिक्स करून ते पाणी आपल्याला आपल्या संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. आपल्या घरामध्ये कोणताही कोपरा रिकामा राहणार नाही अशा प्रकारे आपल्याला संपूर्ण घरामध्ये पाणी शिंपडायचं. असं केल्यामुळे आपल्या घरातील नकारात्मक शक्ती जी आहे, वाईट बाधा जी आहे, वास्तुदोष जे आहे ते बाहेर पडतात आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती दीर्घकाळ आजारी असेल किंवा सतत आजारी पडत असेल तर त्या व्यक्तीने देखील रोज संध्याकाळी झोपताना तुळशीची 4 पाने खावी.
सकाळ संध्याकाळ 4-4 पाने खावीत आणि तुळशीच्या 2-3 वाळलेल्या काड्या एका ग्लासभर पाण्यात टाकून ठेवायच्या आहेत आणि दररोज सकाळी उपाशी पोटी ते पाणी प्यायचं आहे. त्यामुळे तुमच्या आरोग्यामध्ये देखील हळूहळू सुधारणा होईल. तुमचे जे काही शारीरिक आजार आहेत ते त्यामुळे दूर होण्यास मदत होते. त्याचबरोबर तुम्ही खूप मेहनत करत असतात, प्रयत्न करत असतात, तरी देखील तुमच्या नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये सतत अडचणी येत असतील, प्रगती होत नसेल किंवा काही कुटुंबावर सतत अडचणी विघ्न येत असतील तर तुळशीची 3 ते 4 पाने घ्यायची आहेत किंवा तुळशीच्या काड्या घ्यायच्या आहेत आणि 3 दिवस तुम्हाला हे पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहे आणि त्यानंतर सकाळी आणि संध्याकाळी पूजानंतर आपण ऑफिसमध्ये किंवा व्यवसायाच्या ठिकाणी हे पाणी शिंपडायचे आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये जर वास्तुदोष असेल तर घराच्या आग्नेय कोपऱ्यात तुम्हाला तुळशीचं रोप लावायचं आहे. त्या तुळशीच्या रोपाला नियमितपणे पाणी द्यायचं आहे आणि तुळशीला आपल्याला नेहमीच तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. जर तुमच्या मुलीचा विवाह जमत नसेल तर तुमच्या मुलीला नियमित तुळशीला पाणी अर्पण करायला सांगायचं आहे. दर गुरुवारी गाईचं कच्चं दूध तुळशीला अर्पण करायचं आहे. जल अर्पण केल्यानंतर तुमच्या मनातली इच्छा, मनोकामना व्यक्त करायच्या आहेत. त्याचबरोबर घरामध्ये, कुटुंबामध्ये, व्यवसायामध्ये जर काही विघ्न अडचणी येत असतील तर शुक्रवार हा लक्ष्मी मातेचा वार असल्यामुळे तुम्हाला शुक्रवारी माता लक्ष्मीला मंजिरीसह तुळशी अर्पण करायची आहे आणि शुक्रवारी माता लक्ष्मीला पांढरी मिठाई नैवेद्य म्हणून अर्पण करायची आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मीला अर्पण केलेली मिठाई घरातील कुटुंबातील व्यक्तीने प्रसाद स्वरूपात घ्यायची आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मी कृपा आशीर्वाद आपल्यावर, आपल्या कुटुंबावर सदैव राहण्यासाठी आपल्या कोणत्याही कामात विघ्न अडचणी येऊ नयेत आणि आपलं घर धनधान्याने भरावे यासाठी लाल रंगाचे वस्त्र घ्या. हा उपाय तुम्ही कधीही करू शकता, कोणत्याही मंगळवारी किंवा शुक्रवारी करू शकतात, कारण दोन्ही वार हे माता लक्ष्मीचे वार आहेत आणि त्या दिवशी तुम्हाला लाल रंगाच्या वस्त्रावरती तुळशीचे 4 ते 5 काड्या ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मी समोर ठेवून याची विधिवत पूजा करायची आहे. त्यानंतर या तुळशीच्या काड्यांसोबत 2 अखंड लवंग देखील ठेवायचे आहेत आणि त्यानंतर याची विधिवत पूजा करायची आहे. धूप दीप दाखवायचा आहे, हळदी कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचं आहे आणि धूपदीप दाखवायचा आहे. त्यानंतर महालक्ष्मी अष्टकम स्तोत्राचं पठण करायचं आणि माता लक्ष्मीला तुम्हाला प्रार्थना करायची आहे की आपल्या घरातील विघ्न दूर व्हावेत, आपल्या घराची भरभराट व्हावी, आपल्या घरामध्ये पैसा येतो, भरपूर पैसा येतो पण पैसा टिकत नाही, तर बघा अनुभव नक्कीच घ्या, यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर याची पोटली बनवून तुम्ही ती पैशाच्या ठिकाणी ठेवू शकता, तुमच्या व्यवसायाच्या गल्ल्यामध्ये ठेवू शकता, तुमच्या पर्समध्ये ठेवू शकता किंवा तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता. ही पोटली बनवायची आणि ती पोटली तुम्हाला तयार करून त्याच्यामध्ये ठेवायची आहे तिजोरीमध्ये.
त्याचबरोबर तुम्ही आंघोळीच्या पाण्यात जर तुळशीच्या वाळलेल्या काड्या टाकलेल्या आहेत त्या आंघोळीनंतर तुम्ही एका झाडाच्या कुंडीत टाकू शकता किंवा त्या काड्या साठवून तुम्ही नदीमध्ये देखील विसर्जित करू शकता. कारण तुळशी माता ही लक्ष्मीचं स्वरूप आहे, त्यामुळे त्या काड्या तुम्हाला इकडे तिकडे कुठेही फेकून द्यायच्या नाहीत. कोणाच्या पायाखाली येतील, पायदळी कोणाच्या येऊ नयेत याची काळजी घ्यायची आहे. तर त्या योग्य त्या ठिकाणीच विसर्जित करायच्या आहेत. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये धनधान्याचा साठा असतो, त्यामध्ये देखील तुम्ही या तुळशीच्या वाळलेल्या काड्या ठेवू शकतात. तुम्हाला आयुष्यभर धन आणि धान्याची कधीही कमतरता भासणार नाही. अशा प्रकारे तुम्हाला या वाळलेल्या तुळशीच्या काड्यांचा उपयोग करून आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीची कृपा आशीर्वाद मिळवायचा आहे आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर्यामध्ये वाढ करायची आहे. तसेच तुळशीची वाळलेल्या काड्यांची पावडर नेहमी तुम्ही तुमच्या पर्समध्ये ठेवू शकता, जेणेकरून तुमच्या कुटुंबावर माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद कायम राहील. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून की सर्वांपर्यंत ही माहिती पोहोचेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांना मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.